फटाके जपून फोडा एवढं सांगणंही धोकादायक ठरलं. गड्डीगोदाम येथील गौतम नगर परिसरात सत्याहत्तर वर्षीय ज्येष्ठ नागरिकाच्या घरावर सुतळी बॉम्ब फेकण्याची धक्कादायक घटना काल मध्यरात्री घडली. या घटनेत घराचं छत आणि ड्रेसिंग टेबलचा काच तुटला असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. ही घटना मध्यरात्री पावणे दोनच्या सुमारास रत्नाकर साखरे यांच्या घरी घडली. साखरे यांनी आवाजामुळे घराबाहेर पाहिले असता त्यांच्या घरावर सुतळी बॉम्ब फेकण्यात आल्याचं दिसून आलं. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घराचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या प्रकरणी रत्नाकर साखरे यांची मुलगी सोनाली रत्नाकर साखरे यांनी सदर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तक्रारकर्त्यांच्या म्हणण्यानुसार आरोपी नयन वालदे वय पंचवीस वर्ष आणि त्याच्या साथीदारांवर पूर्वीपासून घरफोडीसह अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. पोलिसांनी घटनेनंतर परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली असून आरोपींचा शोध सुरू आहे. दिवाळीच्या काळात अशा प्रकारे नागरिकांच्या घरावर सुतळी बॉम्ब फेकण्याच्या घटनेमुळे नागरिकांमध्ये संताप आणि भीती दोन्ही निर्माण झाल्या आहेत. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.